Swadgruh recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी मस्त अशी बुंदीची recipe घेऊन आलेली आहे. जवळच नागपंचमी आहे आणि लक्ष्म्या पण आहेत. लक्ष्म्याला आपण फराळाला बुंदी हे करतोच. घरच्या साहित्यामध्ये आपली बुंदी ही तयार होणार आहे. आणि बघा, आपली बुंदी ही बऱ्याच वेळेस चपटी होते किंवा मग लांबट होते, पण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण की कशी आपली बुंदी ही गोल होते लागणार आहे. बघा, बेसन घेतलेलं आहे मी आणि साखर घेतलेली आहे आणि थोडे रंग लागणार आहेत आपल्याला. जर तुम्हाला रंग वापरायचे असतील तर तुम्ही वापरा, नाही तर नका वापरू. पण मला हे रंगीबेरंगी बुंदी करायची आहे म्हणून मी थोडे रंग घेतलेले आहेत. आणि या मापाने मी 1 गिलास बेसन घेतलं होतं, तर 1.5 गिलास मी साखर घेतलेली आहे. जर जाड साखर असेल तर थोडी कमी घ्या आणि अगदी योग्य प्रमाणामध्येच आपल्याला हे करायची आहे, त्यामुळे तुम्हाला हे मापानेच घ्यावे लागेल. एका गंजामध्ये बेसन टाकून घेतलेलं आहे बघा. आणि गोल बुंदी होण्यासाठी बेसन हे आपल्याला काय लागते, असं बारीक लागते. जर जाड तुम्ही बेसन घेतलं तर तुमची बुंदी हे बरोबर होणार नाही, त्यामुळे तुम्हाला अगदी बारीक असं बेसन लागणार आहे बुंदीसाठी. बेसन जर तुमचं जाड असेल तर तुम्ही नाही का याला थोडं मिक्सरनं फिरवून घ्या, कारण तर बारीक होऊन जाईल. आणि आता आपण याच्यामध्ये थोडं पाणी टाकून घेऊया. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. आणि आता आपण याला असं फेटून घेऊया. पाणी थोडं थोडं करून टाका, एकदाच टाकू नका, कारण ते हे पातळ होईल, म्हणून आपल्याला हे थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याला असं फेटून घ्यायचं आहे. आणि अगदी थोडा आपल्याला याच्यामध्ये पिवळा रंग टाकायचा आहे, कारण ते हे माझं घरच्या डाळीचं बेसन आहे म्हणून मी याच्यामध्ये थोडा रंग टाकत आहे पिवळा. आणि बघा, तुम्हाला मी दाखवते आपल्याला बेसन किती पातळ पाहिजे ते. बस आपल्याला एवढंच पातळ बेसन करायचं आहे आणि जास्त घट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. जर आवश्यकता असेल तर नंतर आपण याच्यामध्ये पाणी थोडं घालू शकतो, म्हणून आपल्याला पाणी हे थोडं आधी असं कमीच टाकायचं आहे. मी 2 वाट्या घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आता आपण हे थोडं बेसन टाकून घेऊया, कारण तर आपल्याला एवढ्या बेसनामध्ये हे रंग टाकायचे नाही, म्हणून आपल्याला हे थोडे वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये नंतर आपल्याला रंग टाकून घ्यायचा आहे. बघा, हे गुलाबी रंग टाकलेला आहे मी, याला आपण मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये हे हिरवा रंग टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार रंग टाका, कारण तर याच्यामुळे काय होते, बुंदी खूप छान दिसते, म्हणून आपल्याला हे रंगीत बुंदी करायची आहे. आता मी कढई ठेवून घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. आणि बघा, कढई थोडी मोठीच वापरा. आता आपल्याला बुंदीसाठी असा झाऱ्या लागणार आहे आणि आपण या झाऱ्याच्या साहाय्याने अशी बुंदी टाकून घेणार आहोत. जर बुंदीचा झाऱ्या नसेल तर तुम्ही अशा झाऱ्याने पण टाकू शकता बुंदी. तेल गरम झालेलं आहे, तुम्हाला मी याच्यामध्ये टाकून दाखवते.
बघा, आणि आता इथे एक टिप सांगते तुम्हाला मी, तुमचं जर तेल जास्ती कडक असेल तरच तुम्ही याच्यामध्ये बुंदी टाका, नाही तर नका टाकू. त्यामुळे काय होते, बुंदी तुमची चपटी होते. तेल जर छान कडक असेल तर बुंदी आपली मस्त पडते. बघा, आता फक्त आपल्याला असा झाऱ्या ठेवायचा आहे आणि त्याच्यावर अशी फक्त हे बुंदीचं जे बेसन आहे ते आपल्याला ठेवायचं आहे. आणि बघा, याला हलवायचं नाही, इतकं उंचावर असं धरायचं, आपोआप पडते ती. बघा किती छान अशी गोल पडत आहे. बस अगदी सोपी आहे. तुम्ही जर असं योग्य प्रमाणामध्ये जर बुंदी केली तर अगदी छान होते. आता आपल्याला ही बुंदी अशी काढून घ्यायची आहे. आता आपण हे काढून घेऊया. मस्त असं रंग आलेला आहे आणि कडक पण झालेली आहे. जास्त कडक होऊ द्यायची नाही. एकदा आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि हा झाऱ्या आहे ते मागून स्वच्छ करून घ्यायचा आहे, नाहीतर याचे थेंब आपले हे तेलामध्ये पडतात. मी अजून एक पद्धत सांगते, तुम्हाला जर पातळ बेसनाची जमत नसेल तर तुम्ही नाही का इतकं घट बेसन जरी केलं तरी चालते. आणि बघा, फक्त आपल्याला काय करायचं आहे, या झाऱ्यावर असं बेसन टाकायचं आहे आणि फक्त असा एका बोटानं आपल्याला फिरवायचं आहे. त्यामुळे काय होते बघा, किती गोल पडत आहे बुंदी, कारण तर छान अशी पडते. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, असं फिरून घ्यायचं आहे. आणि पातळ बेसन वाटत असेल थोडं बेसन टाका आणि घट वाटत असेल थोडं पाणी टाका. मला दाखवते बघा आता किती गोल झालेली आहे बुंदी. आणि गॅस आपला मंद करायचा आहे. पहिल्यांदा आपल्याला फक्त गॅस असा मोठा करून तेल तपून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला हे मंद करायचं आहे. बघा किती गोल पडलेली आहे. तुम्ही अशा पण पद्धतीने करू शकता. आणि पुन्हा पण मी झाऱ्या धुवून घेतला आणि रंगाची आपण याच्यावर टाकून घेतलेला आहे बघा. आणि याला पण असंच करायचं आहे आपल्याला, म्हणजे जेणेकरून आपली बुंदी ही गोल पडेल. हे एकदम अशी सोपी पद्धत आहे. बुंदी आपली तयार आहे बघा. आता आपल्याला पाक करायचा आहे. मस्त अशी गोल झालेली आहे. मी सर्व करून घेतलेली आहे. तुम्ही जर अशा पद्धतीने केली तर तुमची ही बुंदी बिघडणार नाही, छान होईल. साखर टाकलेली आहे आणि ज्या गिलासाने मी 1.5 गिलास साखर घेतली होती त्या गिलासाने मी 1 गिलास पाणी टाकलेलं आहे. आता आपण ही साखर विरघळून घेऊया. बघा, आता इथं पण लक्षात घ्या, आपल्याला पाक कडक पण करायचा नाही आणि कवळा पण ठेवायचा नाही. आपल्याला हे असं चिकट पाक झाला पाहिजे तरच आपली बुंदी ही मस्त होते. जर पाक कडक झाला तर बुंदी ही कडक होते. बघा, आपला पाक झालेला आहे. बस असा चिकटच पाक करून घ्यायचा आहे आपल्याला, तार बनवायचा नाही आणि कडक पण करायचा नाही. मस्त बुंदी होते. आपल्याला गरम गरमच पाकामध्ये हे टाकून घ्यायचे आहे. अशी गंजामध्येच टाकून घ्या, कारण तर छान असा पाक पिते. आणि टाकून घेऊया याच्यामध्ये आणि याला मिक्स करून घेऊया. याला मिक्स करून थंडगार होऊ द्यायची आहे आणि नंतर आपली बुंदी ही तयार होईल. बुंदीची recipe ही तयार आहे बघा. रसरशीत अशी बुंदी तयार झालेली आहे. तुम्हाला जर रसरशीत आवडत असेल तर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे पाक करा. जर तुम्हाला मोकळी आवडत असेल तर तुम्ही थोडा कडक पाक करा, त्याने पण तुमची बुंदी अशी मोकळी होईल. आणि जर तुम्हाला आजची recipe आवडली असेल तर माझ्या चॅनलला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.